सर नमस्ते, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार. माझं नाव दिग्विजय सुभाष मोरे. माझ्या गावाचं नाव कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके. काका तुमचं नाव सांगा एकदा.
माझा सुभाष मोरे, चिरंजीव आहेत माझे.
चिरंजीव ना? अच्छा अच्छा, ओके.
हो.
या रानामध्ये आपण जो उभा आहे तर आज आपण केळीची लागणी तर केलेली आहे, बरोबर नाही?
हा.
तर कधी लावलेली आणि किती क्षेत्र आहे टोटल?
हे टोटल क्षेत्र 2.5 एकर आहे.
हां.
काल लागवड केलेली, काल सकाळी दुपारी लागवड संपलेली, सकाळी चालू केलं.
अच्छा.
तर
किती क्षेत्र आहे टोटल?
टोटल 2.5 एकर आहे.
हां,
3000 रोपं साधारणतः बसलेले आहेत.
बरं.
एकरी 1250 रोपं लागतात आणि 7 बाय 5 वर ह्याची लागण केली.
अच्छा, एकरी एक म्हणजे जे अंतर आहे आता या रोपातलं अंतर,
हा, रोपातलं दोन वळींमधलं अंतर 7 फुटाचं आहे आणि रोप हा आणि दोन रोपांमधलं अंतर हे 5 फुटाचं आहे.
या दोन ओळीमधलं अंतर 7 फुटाचं, म्हणजे जे अंतर आहे 5 फुटाचं आहे.
हा,
तर योग्य अंतर कोणतं मग म्हणावं लागेल?
हे 7-5 हे सगळ्यात योग्य अंतर आहे.
योग्य अंतर आहे.
शेतकऱ्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धती वापरून बघितलेले आहेत, 6-5, 5-5.
अच्छा
हा, पण 7-5 हे सगळ्यात स्टँडर्ड अंतर आहे.
अच्छा,
रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो, केळीची वाढ चांगली होती, जास्त दाट नसल्यामुळे जास्त हाईट पण वाढत नाही.
बरोबर. अच्छा, तर सुरुवातीपासून केळीसाठी एक नियोजन असतं बघा, आपण आपल्या SBTचं शेड्यूल पण केलेलं आहे, परंतु तुमचा अनुभव काका किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला केळीमध्ये?
हा. हो.
माझा 20 वर्षापेक्षा जास्त दिवसाचा अनुभव आहे.
20 वर्षापेक्षा जास्त अनुभव. आता एक वर्ष झाले आपण केळीचं SBT प्रमाणे आपण हे केलेलं आहे.
हो.
तर तुमचा एक वरचा प्लॉट आहे जो इथून दिसतोय थोडा, आपण जाताना तिथं जाणार आहे, तो किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कितव्यांदी पकडलाय?
हा, तो आता त्याचं 5वं पीक आहे. 4, 3.5-4 वर्षापूर्वीची लागवड आहे त्याची.
बरं,
आता 5वं पीक आहे त्याचं.
मग तुमचं 5 पिकं येण्याचं कारण?
मागच्या चौथ्या पिकाच्या वेळेस थोडासा करप्याचा प्रादुर्भाव वाढला होता, खोडकूज वगैरे वाढली होती. तर करप्यासाठी ज्योतिराम सरांनी आपल्याला SBTचं DR booster दिलं होतं, त्याचा स्प्रे घेतला.
DR.
कीटकांसाठी वगैरे पण पेस्ट किलर घेतो आपण आणि रासायनिकचं प्रमाण फार कमी करून आता ऑर्गॅनिकचं आपलं सॉईल बुस्टरचं वाढवलंय आपण.
बरं, बरोबर. आता याला लागणीला पण आपण कृषीधन वगैरे वापरलेलं आहे, बरोबर?
हा, ह्याला काल लागण करतानाच प्रत्येक झाडाच्या बुडात जी मार्किंग असते त्या मार्किंगला पण वापरलं.
हो.
जी फक्की वापरायची त्याच्याच जागेवर आम्ही वापरलं.
हा, म्हणजे मार्किंगच्या ऐवजी हे वापर.
फक्कीपेक्षा दर सुद्धा कमी ह्याचा.
अच्छा अच्छा, ओके
हा, त्यामुळं वापरतानाच फक्कीला वापरलं आणि परत रोपं लावताना पण लावलंय, टाकलंय.
ओके. तर मला एक आता असं सांगा, आपले शेतकरी बऱ्यापैकी केळी अजून महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी होते, काही ठिकाणी होतच नाही.
हो.
जसं आमचा नगरपट्टा असन किंवा नाशिक वगैरे, पुणा, या भागात खूप कमी केळीचं प्रमाण आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्या केळीबद्दलचं मार्गदर्शन योग्य मिळत नाही. म्हणजे याच्यापासून किती यील्ड मिळतं, लागवणीचं अंतर किती पाहिजे, त्यासाठी येणारे रोग, त्याच्यावरती आलेले म्हणजे रोगावरती आपण काय नियंत्रण केलं पाहिजे, हे ते सविस्तर माहिती आहे थोडीशी.
आता अंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 7 बाय 5 फुटावर लावायची.
बरोबर.
एकरी 1250 रोपं बसतात.
ओके.
तर साधारणतः उत्पन्नाच्या दृष्टीने विचार केला आपण तर 1000 रोपांचं उत्पन्न पकडू आपण, काय तूट झाली, काय झालं, गड पडले, तर साधारणतः 1000 रोपं 30 किलोपेक्षा जास्त, आमच्या इथं 40 किलो, 45, 50 किलो ॲव्हरेज गडाचं पाडणारे लोक आहेत एका गडाला.
बरं. हो. म्हणजे एका केळीच्या घडाचा. ओके.
एका गडाला तेवढं ॲव्हरेज निघतं. तर आपण साधारणतः 30-35 किलो जर गड धरला तर 35 टनापर्यंत ॲव्हरेज उत्पन्न केळीतून निघू शकतं.
बरं. एक एकरामध्ये.
हा, आणि केळीचा भाव ह्या मागच्या 2 वर्षात 15 रुपयांपेक्षा कमी आलेला नाही.
बरोबर आहे.
तर 15 रुपयाच्या ॲव्हरेजने जरी धरलं तरी साधारणतः 5 ते 6 लाख रुपये एकरी उत्पन्न मिळू शकतं.
आरामशीर.
1.5 लाखापर्यंत खर्च होतो एकरी.
आता मध्ये तर मध्ये साधारण माझ्या मते 30 रुपयापर्यंत गेलता.
30 रुपये, हा 34 रुपये हायेस्ट रेट झालता आमच्या इथं, तो वेगळा झाला.
ओके.
पण 15 रुपयांनी सुद्धा तुम्ही 4-4.5 लाख रुपये निव्वळ नफा खर्च जाऊन सगळा राहतो तुम्हाला.
हलक्या हाती करू शकतो. बरोबर. तर समजा आता येणारे रोग आहे याच्यावरती आणि त्या रोगांवरती आपण एक काय म्हणजे नियंत्रण करू शकतो, याचे मार्केट कंडिशन कशी आहे किंवा किती वेळा याचं हार्वेस्ट करून किती वेळात आपल्याला त्याचं उत्पन्न मिळू शकतं?
आता वेगळ्या वेगळ्या सीझननुसार 10 ते 12 महिने लागतात.
बरं.
काही शेतकऱ्यांचे केळी 9 महिन्यात पण हार्वेस्टिंगला आलेली, पण 10 महिन्यापासून 12 महिन्याच्या हा तिचा ॲव्हरेज हार्वेस्टिंगचा कालावधी आहे.
अच्छा.
हा, तर रोग काही सुरुवातीला रोपं लावल्या लावल्या बुडात थोडीशी बुरशीचा वगैरे प्रादुर्भाव होतो,
ओके. म्हणजे बुरशी जमिनीतून वाढते.
वाढते, जमिनीत वाढते किंवा हुमणीचा त्रास होतो.
ओके. बरं. ओके.
हा, त्याच्यानंतर ना थोडंसं त्याची वेण व्हायच्या पिरियडमध्ये त्याला करप्याचा प्रादुर्भाव दिसतो किंवा कुकुंबर मोझॅक व्हायरस जो आहे CMV, त्याचा पण केळीवरती प्रादुर्भाव होतो.
अच्छा, पानांवरती. ओके. okay. बरोबर. आता तुम्ही BSc agri झालेला आहे, बरोबर नाही? त्यामुळे बारीक बारीक अभ्यास तुम्ही केलेला आहे.
हो.
पण यामध्ये <clears throat> किती व्हरायटी आहे आणि त्या व्हरायटीमध्ये चांगली चांगली व्हरायटी कोणती लागण केली पाहिजे?
आता याच्यामध्ये बघितलं तर वेलची म्हणून एक देशी केळी म्हणून एक लावली जाते, त्याच्यानंतर ती येलाकी वगैरे आहे ते साऊथला लावली जाते.
ओके.
पण G9 ही जी व्हरायटी आहे ते आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या भौगोलिक विचार करता G9 variety लावली पाहिजे.
बरोबर आहे.
आता ती G9ची रोपं देणाऱ्या भरपूर कंपन्या आहेत मार्केटमध्ये. मग सगळ्यात पहिल्या प्रामुख्याने नाव घेतलं तर जैन आहे, त्याच्यानंतर ना आता सह्याद्री असेल, नमो असेल, कॅलस बायोटेक म्हणून कोल्हापूरकडं आहे, पाटील बायोटेक आहे.
बरोबर.
आता ही जी रोपं लावलीत ती मी कॅलस बायोटेक कंपनीची लावलेली आहेत.
अच्छा. ओके.
हा,
याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे का पहिल्याच वर्षी लावले?
कॅलस बायोटेकचं आमच्या मित्र कंपनीपैकी भरपूर लोकांनी लावलेले आहेत.
बरं.
बहुतेक ज्योतिराम सरांच्या शेतात सुद्धा त्यांचं दुसरं पीक आहे आता कॅलस बायोटेकचं.
ओके. रोगाला किती कारणीभूत?
व्हायरसचं प्रमाण मागच्या वर्षी इतर कंपन्यांच्या रोपांमध्ये जास्त दिसायचं आम्हाला, तर कॅलसमध्ये कमी दिसलं, म्हणून आम्ही कॅलसला प्रेफरन्स दिला.
अच्छा. आणि बरोबर.
आम्ही स्वतः BSc agri आहे आणि मी केळी निर्यातदार पण आहे.
अच्छा. हां, तुम्ही व्यापार पण त्यामध्ये मोठं करतात.
तर त्या सगळ्या दृष्टीने विचार करून मी बागा बघितलेल्या आहेत ह्या कंपनीच्या, म्हणून ह्या कंपनीचं थोडंसं रोपांचं.
बरं. आता आपण जर चालता चालता बघितलं तर रोपांची जो निवड करताना रोपांची हाईट वगैरे ही किती घेतली पाहिजे?
आता रोप आहे ना साधारणतः 5 सेंटीमीटर पासून ती 7, 8, 10 सेंटीमीटर पर्यंत येतात, पण एक साधारणतः 5 पानं त्या रोपाला असावीत.
4 ते 5 पानं रोपाला.
हा हा 4 ते 5 असावीत. जर कमी पानाचं रोप आलं तर ते थोडस दिवस आपण आपल्या इथं हार्डनिंगला ठेवून त्याची पानाची वाढ होईपर्यंत वाट बघितली पाहिजे.
ओके. सांभाळलं पाहिजे. ओके. ओके. आता याला काल लावताना तुम्ही सॉईल बुस्टरची ट्रीटमेंट केलेली आहे, ती कशी केलेली आहे?
हो, सॉइल बुस्टर काय केलं मी, काल लागवड करायची होती सकाळी, परवा दिवशी रात्री एका पंपामध्ये 1 लिटर सॉइल बुस्टर मी टाकलं 20 लिटरच्या पंपामध्ये, ते सगळ्या झाडांवरती स्प्रे घेतला आणि तो स्प्रे घेतल्यानंतर परत 2 ते 3 पंप साध्या पाण्याचे त्याच्यावरूनच फवारले, म्हणजे ती ड्रेन होऊन रोपांच्या बुडापर्यंत जाईल अशा प्रकारे त्याला हे केलं.
ओके. बरं. हां, खाली मुळापर्यंत गेलं, बरोबर. म्हणजे त्या ट्रेमध्ये पूर्ण ते झिरपलं गेलं.
हा, झिरपलं गेलं.
बरोबर.
आणि सॉइल बुस्टरचा ह्याच्या अगोदर पण माझ्यापेक्षा दुसऱ्या जुन्या शेतकऱ्यांना अजून अनुभव असा आहे की मुळीची वाढ एकदम चांगल्या पद्धतीने होती.
हो, ते तर 100%.
हो, माझ्याकडे एक शेतकरी आलते असंच, तर त्यांचं हिथं आले होते, मी त्यावेळेस सॉइल बुस्टर नवीन वापरायला चालू केलं, तर ते शेतकरी मला म्हणले आमच्या इथं असं झालंय की रोपं ठेवल्यात आणि त्याची मुळीच चाल नाही, कुजायला लागली आणि रोपं पानं वगैरे सुरकुतायला लागले.
बरोबर.
मग मी माझ्या इथनं त्यांना 1 लिटर एका बिसलरीच्या बॉटलमध्ये भरून सॉइल बुस्टर दिलं.
बरं बरं.
त्यांनी त्याचा स्प्रे घेतला, तो स्प्रे घेतल्यानंतर ना त्यांना 4-5 दिवसात एवढा चांगला रिझल्ट आला. मग त्यांनी मला ती दुकानाची चौकशी कुठं काय खतं मिळतात, त्यावेळेस पासून आता माझ्या माहितीने त्यांचं 3-4 पिकाचं कन्सल्टिंग आणि सगळी खतं ज्योतिराम सरांकडनंच घेतात ते.
बरोबर. म्हणजे रिझल्ट आल्यानंतर शेतकरी स्वतःहून आपल्याकडे डिमांड करतो, बरोबर की नाही?
हो
आणि रिझल्टच्या बाबतीत आता एक वर्ष झाले ज्योतिराम सर काम करता इथं कंदरमध्ये, तर खताच्या क्वालिटीत म्हणा किंवा इतर आपले जे प्रोडक्ट आहेत त्या क्वालिटीत काही फरक वाटतो का आपल्याला?
हो, आता ज्या वेळेस आपला दुसरा जो प्लॉट आहे किंवा मी दुसऱ्यांचे जे प्लॉट बघितले ज्यांनी हे खत वापरले, तर पानाच्या जाडीत सगळ्यात मला म्हणजे मला काय पहिल्यांदा बघितल्या बघितले जे जाणवतं पानाची जाडी एकदम चांगली, झाडाची टवटवी चांगली आणि उत्पादन खर्चात पण सर बचत बरी आहे.
हो. हो, बेस्ट. ग्रीनरी येते एक चांगली बचत. साधारण आपले जे आता तुमचा जो वरचा भाग आहे तुम्ही पाचव्यांदी पकडलाय, त्याला पण तुम्ही सगळं ट्रीटमेंट आता चौथ्या वर्षापासून हे केलेले आहे.
हा हो,
काका बरोबर आहे का?
बरोबर.
आता जे मुलं सांगताय हे बरोबर सांगताय.
हं. होय.
आता तुमचा 20 वर्षाचा अनुभव आहे, बरोबर की नाही?
होय.
तर 20 वर्षात असं तुम्ही कधी पकडलं होतं का बा चौथ्यांदी किंवा पाचव्यांदी केळ आपण धरली अशी?
मी पूर्वी गड्डे कंद लावून केळी केले होते सुरुवातीचे.
हां हां हां. बरं. हां
2000 साली.
त्यानंतरचा अनुभव कंदाचे एकसारखे वाढ होत नाही किंवा एकसारखे हार्वेस्टिंग होत नाही.
हां. बरोबर.
त्यानंतर टिश्यू कल्चरमध्ये ज्यावेळेला मी वळालो साधारण 12-13 वर्षापूर्वी, त्या टिश्यू कल्चरच्या ह्याच्यामध्ये मात्र मी 4 पिकं घेतली.
ओके. पण मग आता हे पाचवं पीक असं कधी झालंय का?
आता पाचवं हा, ही आता
ही पाचवं धरलंय.
पण
पहिल्यांदा पाचवं झालं.
मी पहिलं, म्हणजे मी 4 पिकं घेतली, पण ह्या पाचवं सुद्धा त्या चार पिकाच्या लेवलमध्ये चांगला आहे.
याची अच्छा, म्हणजे पाचवं पीक सुद्धा तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगलं दिसतंय.
हो. हा,
चांगलं दिसतंय.
आता त्याच्यात पूर्ण आपण सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. मग बेसल डोस असेल, आपले स्प्रे असतील. आणि करप्यासाठी काय करता तुम्ही नियंत्रण? करपा जर समजा आला तर?
करप्यासाठी अगोदर केमिकलचे स्प्रे घ्यायचो आम्ही, पण आता DR booster म्हणून औषध आहे, तर ते औषध चांगलं आहे.
हां हां हो, बरोबर.
अक्षरशः तो आमच्याकडे फवारणीवाला येतो बुलेटवर HTP जोडलेला आहे, तर तो माणूस सुद्धा शेतकऱ्यांना रिकमेंड करतो की ती दिग्विजय मोरेंच्या रानात मी मारलं होतं स्प्रे, तर ती आणा तुम्ही, त्याचा वास ही आणि त्याचा रिझल्ट चांगला, असं ती सांगतो.
हां हां. अच्छा. हां
त्याला औषधाचं नाव माहित नाही, पण ती सुद्धा दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगतो की त्याचा वास लय जहाला आहे आणि ते औषध चांगलं असेल.
हां हां, म्हणजे करपा हा कंट्रोल होत आहे बघा.
हा.
आता DR बूस्टरचे आपले सांगली पट्ट्यात असतील, आमच्या नगर पट्ट्यात असतील, जे द्राक्ष बागायतदार आहे. आता सर्वात सेन्सिटिव्ह पीक जर आपण महाराष्ट्रात पकडलं किंवा सगळ्या पिकांमध्ये फळ पिकांमध्ये पकडलं तर द्राक्ष येतात.
हो
द्राक्ष
तर द्राक्षामध्ये 12 तासात 24 तासामध्ये करपा, भुरी, दावणी याच्यावरती कंट्रोल DRमुळे मिळतोय.
हो.
आणि आपले काही शेतकरी सांगलीमधले डिस्ट्रीब्युटर पण आहे आणि काही शॉपवाले, केमिकल शॉपवाले सर, ते 100-100 लिटर DR भरताय.
आता हे पाचव्या पिकाचं जे सर आपलं होतं पीक, तर त्याला वेन होताना करप्याचा प्रादुर्भाव भरपूर झाला.
हो.
तर मी स्वतः म्हणजे ट्रॅक्टर आणून ती मोडायच्या विचारात होतो.
बर.
तर त्याच्यानंतर एक बेसळ घेतला त्याला आणि एक स्प्रे घेतला.
हां. ओके.
हा, एक बेसळ घेताना त्यात कृषीधन, त्याच्यानंतर पोटॅश आणि अमोनियम नाही सल्फेट ना, हा असा एक बेसळ दिलता ह्यांनीच. तर तो बेसळ टाकला आणि हे केलं. त्याच्यानंतर माझी 4.75 लाख रुपयाची केळी झाली त्याच्यात.
अच्छा. आणि साधारण आपण आता त्याच्यात गेल्यानंतर तो तो बघणारच आहे, किती गड उतरला होता?
गडाचं साधारणतः वजन त्याच्यात 35 किलोच्या आसपास, 30-35 किलोचं आहे.
ओके. आता साधारण ही केळ आता आपण जानेवारीमध्ये लावतोय, बरोबर? याचा हार्वेस्टिंग आपल्याला कोणत्या
डिसेंबर
हे पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये.
पुढच्या ह्याच वर्षी
डिसेंबरपर्यंत येऊ शकतो.
हा, म्हणजे आता हा
हा, मग या डिसेंबरला येऊ शकतं, एंडिंगला या 24च्या, बरोबर का नाही?
हा नोव्हेंबरलाच येईल.
नोव्हेंबर डिसेंबर हा पिरियड राहील त्याचा हार्वेस्टिंगचा. तर साधारण आता तुम्ही सुरुवातीपासून जी ट्रीटमेंट करणार आहे, आता याच्यात किती बेसल डोस केले पाहिजे तुमच्या नियमानुसार?
3 बेसळ डोस केले पाहिजेत.
बरोबर.
केळीचा एक तर कसं आहे, तिचं आयुष्यमान 3 टप्प्यात आहे, 100-100 दिवसाचे 3 टप्पे. पहिले 100 दिवस ती पिल्लू अवस्थेत असते. तर आता लावल्यापासून एक साधारणतः 10 ते 15 दिवसात त्याला एक पहिला बेसळ व्हायला पाहिजे.
बरोबर.
त्याच्या अगोदर आपण ड्रेंचिंग घेतो, त्याच्यामध्ये पण कृषीधन भिजू घालून दुसऱ्या दिवशी त्याची ड्रेंचिंग घेतो.
ओके. मग चूळ घालता तुम्ही?
हा हा हा
चुळ.
चूळ सॉईल बरोबर देऊन.
हा.
आणि जर कृषीधन वगैरे जर वापरलं तर तुमचं वॉटर सोलेबलवर किती नियंत्रण होतं?
आम्ही आता त्या खोडव्याच्या पिकाला अतिशय म्हणजे 25 ते 30 किलो अख्ख्या एकरात सगळ्या प्रकारचं मिळून वापरला असेल आम्ही वॉटर सोल्युबल.
अच्छा. आणि इथून मागं कसं लागायचं?
त्याच्या अगोदर प्रत्येक 5 दिवसाला आम्ही 3, 4, 5 किलो वापरायचो प्रत्येक 5 दिवसाला.
ओके. म्हणजे महिन्याला तुम्हाला जे लागत होतं ते पूर्ण तुमच्या सीझनमध्ये गेलेलं आहे.
सीझन मध्ये गेलं.
चला आपण तिकडे जाऊन बघूया आणि त्या केळीचं पण थोडंसं एक हे घेऊया.
हो.
आपण जसं बोललो की आता तुमच्या केळीत उभा राहिलो आपण, बरोबर ना? हे पाचवं पीक आहे. काका, आता तुमचा अनुभव यातला काय आहे नेमकं सांगा, काय तुम्हाला वेगळेपणा काय वाटला, काय या केळीमध्ये फरक वाटला, तुमचा जो 20 वर्षाचा अनुभव आहे?
याच्यापूर्वी आम्ही रासायनिक खतं वापरत होतो, पण 4 पिकं घेतल्यानंतर चौथ्या पिकाला थोडी वापरलं होतं ही आपली खतं आहेत ती.
बरोबर. हां, SBTचे.
हां, आणि मग पाचवं राखायचंच ज्यावेळेला निर्णय झाला त्यावेळेला या खताच्या आधारावर पीक सांभाळायचा असा निर्णय घेऊन सांभाळलं.
हो, बरोबर. पण आता मुलांनी जो निर्णय घेतलाय तो तुम्हाला योग्य वाटतोय का? आता याच्यात काय हार्वेस्ट झालाय ना?
आहे, पाचव्या पिकाच्या मानानं म्हणलं तर पीक बऱ्यापैकी आहे.
आता ही केळी जरी बघितली साधारण, याची चांगली लांबी वगैरे आणि घड पण चांगला लांबलेला आहे, बरोबर का नाही?
हं. हो हो होय.
आता पूर्ण बाग काय बाग हार्वेस्ट झालाय सर?
हा, थोडा हार्वेस्ट झालाय.
हो, बरेच झाले ते.
आता हे पाचव्या पिकाचं असल्यामुळं मागं पुढं आहे.
हा, तो आहेच.
काही गड एकदम छोटे आहेत, काही हार्वेस्ट होऊन गेलेत.
हां, पण मग पाचवा पीक कंटिन्यू तुम्ही केलेलं आहे, इथून मागं कधीच केलं नव्हतं, बरोबर का नाही?
हा, नाही.
नव्हतं.
तर मग तुम्हाला योग्य वाटतोय हा निर्णय?
आहे, म्हणजे ज्या चालू परिस्थितीत आम्हाला बरा वाटलाय, पण तुलनेत थोडं पहिल्या पिकांच्या मानाने उत्पन्नात कमी वाटतो.
बरं वाटलंय. पण सर मग त्या पद्धतीनं खर्च पण कमी आहे ना आपला?
हा, खर्च कमी आहे म्हणूनच परवडतं म्हणायचं.
हो. मग समजा तुमचं जर मनुष्यबळ कमी लागत असेल, बाकीचा खर्च कमी होत असेल, तर पाचवं पीक कधीच नाही येणार आपल्या SBT मुळे आलेलं आहे,
हो,
आलेलं आहे.
असं तर म्हणायला काय हरकत नाही
होय.
काहीच नाही.
नक्की, बरोबर. आता बघितलं तर हा घड साधारण किती वजन करू शकतो?
हा गड 25 किलोच्या आसपास वजन करू शकतो.
आणि तुम्ही आता हा 25 किलो म्हणता, बरोबर की नाही?
हा,
काहींचा पहिल्या वर्षी पण 25 किलो नाही निघत, मग त्या मानाने आपला चांगला
नाही निघत. चांगला आहे.
हो हो हो.
आहे. आता पुढं जरी बघितलं आपण तर पूर्ण गड बघा आता हे म्हणजे लांबच आहे ना, बरोबर का नाही?
हो.
आणि काही हार्वेस्ट झालेलं आहे, केळीचं वय 5 वर्षाचं आहे आणि बऱ्यापैकी हार्वेस्ट होऊन सुद्धा हे घड चांगले. तर जे आजूबाजू शेतकरी असतील आपले कंदरमधले असतील, महाराष्ट्रातले असतील, किंवा जिथं केळी नवीन लागवण करायची किंवा उत्पादन घ्यायचं ज्याला, त्याला तुमचा काय सल्ला राहील सर?
म्हणजे आता आम्ही आमच्या भागात साधारणपणे साधारण सर्व शेतकरी 2 किंवा 3 पिकं घेतो.
बरोबर.
तर आम्ही चौथं घेतलं होतं आणि आता पुन्हा ह्या खताच्या आधारावर पाचवं घेतलं.
बर, हां,
तर समजा सुरुवातीपासून पहिल्या लागवडीपासून जर लक्ष दिलं तर चांगली 4 पिकं काढायला काही हरकत होणार नाही.
हो, हरकत नाही. म्हणजे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी तेवढं तुम्हाला देऊ शकते,
आणि हां हो, आणि पाचवं पीक घ्यायचं असेल तर मग आणि जास्त जागृतपणे केलं तर पाचवंही निघू शकेल.
हा.
निघू शकतं, बरोबर का नाही?
हां हां, अधिक पाचवं घ्यायचं म्हणजे कमी खर्चामध्ये पाचवं घ्यायला काय हरकत नाही असं
हरकत नाही. आणि
निम्मा पण खर्च होत नाही सर
मला वाटतं. हां.
हां, मग आता तुम्ही साधारण 1 ते 1.5 लाख रुपये पहिल्या पिकाला तुमचा खर्चाचा अंदाज येतो.
तसा बघितला तर. पहिल्या खर्च ही 50,000 रुपये सुद्धा खर्च झाला नाही माझा.
मग त्या तुलनेने जर समजा 4-5 टन तुमचा ॲव्हरेज जरी कमी झालं, पण लाख रुपये खर्च पण कमी होतोय
हं, हं,
हो, खर्च कमी. आता कसं आहे, मागच्या वर्षीचा ह्याचा माल सगळा एक्सपोर्ट झालाय.
आणि पूर्ण टोटल.
हा, पूर्ण प्लॉट. ह्या वर्षी पण कसं आहे, थोडं मार्केट आता सध्या डाऊन झाले, नाहीतर 7 किलोला ओमान सारख्या देशामध्ये हा माल जाऊ शकतो अजून पण.
आणि त्यावेळेला किती यील्ड निघालं होतं? हा ना.
हा,
आणि एक्सपोर्टला काय रेट मिळतो?
एक्सपोर्टला साधारणतः 15 रुपयाच्या पुढंच असतो. या वर्षी 30 रुपयापर्यंत मिळाला. 7 किलोला जरी गेला असता 30, ज्यावेळेस सुपर मालाला असतो, हा खोडवा म्हणून ज्यावेळेस 7 किलो जाईल त्यावेळेस हा 22-23 रुपये किलोनी जातो.
जाऊ शकतो. म्हणजे कमी खर्चात उत्पन्न देणारी टेक्नॉलॉजी आपली आहे.
हो. आणि आम्हाला 25 टनच उत्पन्न अपेक्षित आहे. 5 लाख रुपयाची केळी 50,000 रुपयाच्या खर्चात उत्पन्न मिळतं.
उत्पन्न देऊ शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचं जमिनीला काही त्रास नाही.
नाही.
बरोबर की नाही? तर तुमचा एक नंबर द्या, जेणेकरून एखाद्या शेतकऱ्याला तुमच्याशी बोलायचं असेल तरी सांगू शकता. नंबर द्या.
9421040465.
Okay sir. Jyotiram sir, तुम्ही इथं मार्गदर्शक, तुमचा नंबर द्या आणि सर तुमचा पण द्या.
माझा मोबाईल नंबर 9552674555.
ठीक आहे सर, तुमचा एक नंबर.
माझा नंबर आहे 9765193675.
ओके सर, धन्यवाद सर.